Krushi Varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channelचे संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज पन्नास दिवसाचा हा प्लॉट आपण येथे पाहत आहोत आणि यामध्ये आपली दुसरी फवारणी आता पाहू शकता आपण. उलाला नॅनो बूस्टर कॅप्सूल आणि एक स्टिकर यामध्ये फक्त आपण ही फवारणी घेत आहोत. एकदम साधी सोपी फवारणी आहे. तर नॅनो बूस्टर कॅप्सूल मी या बॅरलमध्ये मित्रांनो आता टाकलेले आहेत, पाहू शकता आपण हे पहा. तर इकडं हे पहा, येथे मी पाहू शकता हे पहा, टरकल काढून मित्रांनो टाकलेले आहेत. म्हणजे जे पावडर आहे आतमधली ती बॅरलमध्ये टाकून दिली आहे. एका बॅरलसाठी आपण जवळ वीस कॅप्सूल यामध्ये घेतलेल्या आहेत आणि फवारणी पण इथे आपली चालू आहे. तर इकडे पाहू शकता हे पहा, उलाला एका बकेटमध्ये आपण इथे काढून घेतलेला आहे. या बॅरलमध्ये पण आपण उलाला टाकू शकत होतो, परंतु पाण्या पावसाचे दिवस आहेत आणि यामध्ये पाऊस जर आला तर आपलं औषध असंच राहून जाईल, म्हणून आपण एका बकेटमध्ये काढून घेतलेलं आहे. म्हणजे आपण थोड्या वेळ ते बाजूला पण इथे ठेवू शकतो आणि परिस्थितीनुसार आपण ही फवारणी करू शकतो. तर बॅरलमध्ये पाणी पण इथे जाऊ शकतं, त्यामुळे आपण यामध्ये काढलेलं नाही. तर पाहू शकते पहा, उलालाचं इकडचं कॉम्बिनेशन आपण केलेलं आहे. जवळजवळ एका पंपाला आठ ग्रॅम प्रमाण वीस लिटरला आपण इथे घेत आहोत. त्याचबरोबर दोन कॅप्सूलच्या हिशोबाने आपण नॅनो बूस्टर कॅप्सूल या बॅरलमध्ये काढलेले आहेत, म्हणजे वीस कॅप्सूल एका बॅरलला घेतलेल्या आहे आणि स्टिकर पाच मिली येथे आपण टाकत आहोत. प्रारंभिक मागचा व्हिडिओ तुम्हाला ओझरता मी दिलेला होता, आता हा प्रॅक्टिकल व्हिडिओ आहे आणि फवारणी पण आपण येथे करत आहोत.